नमस्कार मैत्रिणींनो, योगिता आशा स्वयंसेविका या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सप्टेंबर दोन हजार पंचवीस याची उत्तरपत्रिका बघणार आहोत. तर पहिला प्रश्न आहे, योग्य पर्याय निवडा. त्यातील पहिला प्रश्न, आभा कार्डवर किती अंकी नंबर असतो? त्यातील उत्तर आपलं चौदा हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न दुसरा, आशांच्या कामाच्या नोंदी कुठे ठेवल्या जातात? त्यातलं पहिलं आशा डायरी हे यु हे उत्तर योग्य आहे. प्रश्न तिसरा, माता व बालक, कुटुंब नियोजन, आरोग्यविषयक कामाच्या नोंदी कोणत्या सॉफ्टवेअरला ठेवले जातात? त्याचं उत्तर आहे त्याचं उत्तर आहे आर सी एच पोर्टल आणि H M I S portal हे उत्तर योग्य आहे. चौथा प्रश्न, सी बी एफ फॉर्म कोणत्या पोर्टलला भरावा लागतो? त्याचं उत्तर आहे एन सी डी पोर्टल. पाचवा प्रश्न, फॅमिली फोल्डरमध्ये कुटुंबातील कोणाच्या नोंदी करतात? त्याचं उत्तर आहे कुटुंबातील सर्व व्यक्तींच्या नोंदी ठेवतात. तर हे उत्तर आपलं योग्य आहे. प्रश्न दुसरा, योग्य जोड्या जुळवा. पहिलं एच डब्ल्यू सी, त्याचं उत्तर आहे तिसरं हेल्थ वेलनेस सेंटर, दुसरं आभा कार्ड, पाचवं लाभार्थी आरोग्य सेवा नोंदणी, तिसरं you win portal, त्याचं उत्तर चौथं गरोदर माता व बालक नोंदणी, चौथा F P L M I S portal, पहिलं कुटुंब नियोजन साहित्य मागणी, पाचवा मात्रा सॉफ्टवेअर, दुसरं आशा सॉफ्टवेअर. प्रश्न तिसरा, चूक की बरोबर पर्याय निवडा. आणि त्यातील पहिला, आरोग्यवर्धिनी सेंटरमध्ये वैद्यकीय अधिकारी कामकाज पाहतात. त्याचं उत्तर आहे चूक. दुसरा प्रश्न, F P L M I S सॉफ्टवेअरमध्ये आशा कुटुंब नियोजन साहित्यांची मागणी करतात. त्याचं उत्तर बरोबर. तिसरा प्रश्न, एन सी डी कार्यक्रमाअंतर्गत गरोदर माता तपासणी नोंदी केल्या जातात. चूक. चौथं, आभा कार्डमध्ये लाभार्थीच्या आरोग्य इतिहासाची नोंदी ठेवल्या जातात. त्याचं उत्तर बरोबर. पाचवा, आशांनी केलेल्या कामांच्या नोंदी मात्रा ऑब्लिक आशा ॲप्लिकेशनमध्ये केले जातात. त्याचं उत्तर बरोबर.
प्रश्न चौथा, एका वाक्यात उत्तरे द्या. पहिला प्रश्न, आर सी एच नंबर किती अंकी असतो व कोणासाठी असतो? त्याचं उत्तर, आर सी एच नंबर बारा अंकी असतो व तो गरोदर मातेसाठी बालकपात्र जोडपी असतो. प्रश्न दुसरा, सी एच ओचा फुल फॉर्म काय आहे? उत्तर, समुदाय आरोग्य अधिकारी, कम्युनिटी हेल्थ ऑफिसर. प्रश्न तिसरा, एच डब्ल्यू you C अंतर्गत आशा स्वयंसेविकेला किती शीर्षका अंतर्गत मोबदला अदा केला जातो? किती? उत्तर, पंधरा शीर्षकांच्या कामावर आधारित मोबदला अदा करण्यात येतो. मोबदला हजार रुपये आहे. चौथा प्रश्न, F P L M I S सॉफ्टवेअरचा वापर कशासाठी केला जातो? उत्तर, F P L M I S सॉफ्टवेअरचा वापर गर्भनिरोधक साधन मागणीसाठी केला जातो. पाचवा प्रश्न, मात्रा ॲप्लिकेशनचा वापर कशासाठी केला जातो? त्याचं उत्तर, आशा आणि गटप्रवर्तक यांचे रजिस्ट्रेशन करण्यासाठी याचा वापर करतात. प्रश्न पाच, केस स्टडी. उतारा वाचून उत्तरे लिहा. नांदगावमध्ये एक गरोदर स्त्री बारा आठवड्यांच्या आत तपासणीसाठी आरोग्यवर्धिनी केंद्रात आली. तिची नोंदणी माता बाल संगोपन कार्डवर करण्यात आली. ती नांदगावची सासूरवाशीण असल्याने तिची नोंदणी आर सी एच पोर्टलला करण्यात आली. तिला आर सी एच पोर्टलचा बारा अंकी नंबर माता बाल संगोपन कार्डला टाकण्यात आला. तिला गरोदरपणाच्या तपासणीसाठी दरमहा बोलवण्यात आले. गरोदर मातेची तपासणी सी एच ओ यांनी केली. एन एम यांनी लघवी रक्त तपासण्या केल्या. प्रश्न पहिला, गरोदर माता नोंदणी प्रथम कशावर केली? त्याचं उत्तर, माता बाल संगोपन कार्डवर करण्यात येते. दुसरा, गरोदरपणाची नोंद कोणत्या पोर्टलला करण्यात आली? त्याचं उत्तर, आर सी एच पोर्टलला करण्यात येते. प्रश्न तिसरा, गरोदर माता तपासणीसाठी कधी आली? उत्तर, बारा आठवड्यांच्या आत तपासणीसाठी आली. प्रश्न चौथा, गरोदर माता तपासणीसाठी कुठे आली? उत्तर, आरोग्यवर्धिनी केंद्रात ऑब्लिक उपकेंद्रात आली. पाचवा प्रश्न, गरोदर मातेची तपासणी कोणी केली?
त्याचं उत्तर आहे गरोदर मातेची तपासणी सी एच ओ यांनी केली. प्रश्न क्रमांक सहा, प्रात्यक्षिक skill based question. F P L M I S सॉफ्टवेअरमध्ये आशा कुटुंब नियोजन साधनांची मागणी कशी करतात, त्याच्या पायऱ्या सांगा. F P L M I S software play स्टोअरमध्ये जाऊन डाउनलोड करणे. लॉगिन स्क्रीन करण्याकरिता पुढीलप्रमाणे कृती करा. वापरकर्त्यांचे नाव, login I D, user I D प्रविष्ट करा. सांकेतिक शब्द, पासवर्ड प्रविष्ट करा. लॉगिनवर क्लिक करा. लॉगिन नंतर मुख्य स्क्रीन दिसेल व खालील सहा मेनू. पहिलं, सद्यस्थितीतील साठा, साठ्यांची चौकशी करण्यासाठी. दुसरं, मागणी, मागणी करण्यासाठी. तिसरं, मागणीप्रमाणे वितरण करण्यासाठी. वितरित साठ्याचा स्वीकारणे. पाचवं, लाभार्थीला वितरण, उपलब्ध साठा लाभार्थींना वितरणासाठी. सहा, साठा अद्ययावत, प्राप्त साठा अद्ययावत करणे. F P L M I S सॉफ्टवेअरमधून बाहेर पडणे. प्रश्न क्रमांक सात, खालील प्रश्नांचे सविस्तर उत्तरे लिहा. पहिलं, P M J Y card काढण्याची कृती लिहिणे. P M J A Y application op operator ऑपरेटरमधून login करणे. आशा मोबाईल नंबर टाकणे, कॅप्चा टाकणे, ओ टी पी टाकणे, कॅप्चा टाकणे, लाभार्थी आधार कार्ड टाकणे, नाव आल्यावर लाभार्थीचा पत्ता टाकणे, आधार नंबर, ओ टी पी टाकणे. फोटो घेणे, कॅप्चा टाकून सबमिट करणे. प्रश्न क्रमांक आठ, संवाद लेखन. सीबीएक फॉर्म भरण्याची प्रक्रियेबाबतचे टप्पे लिहा. त्याचं उत्तर, सीबीएक फॉर्म एन सी डी पोर्टलला सीबीएक भरण्याचे टप्पे लिहिणे. नवीन सीबीएक भरायचा आहे, सर्च करून पाहायचे नसेल तर नवीन नोंदणीमध्ये जाऊन सर्व माहिती भरायची आहे. फॅमिली फोल्डर भरणे जाते. जुना असल्यास तारीख अपडेट करायची. व्यक्तीबाबत माहिती भरायची. अपंग आहे किंवा नाही. सर्वसाधारण माहिती, I D, वैयक्तिक तपशील भरावयाचा भरायचा व धूम्रपान करता का, इंधनाचा प्रकार, भाग अ लागणीचे मूल्यमापन. प्रारंभिक निदान टाकायचे आहे. धाप लागणे, वजन याबाबतचे लक्षणाबाबत माहिती विचारणे. पी एच क्यू, आवड, आनंद बाबत विचारणा करून भरणे. Thank you.